नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण श्री गजानन महाराज मंदिर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी नुकताच बालसंस्कार वर्ग शिबिर संपन्न झालेलं आहे. येथील काही पालक आणि काही विद्यार्थी आहेत ज्यांनी संस्कार शिबिराचे भाग घेतला होता आणि त्यांना काहीतरी वेगळं पण जाणवतं. म्हणून आपण खास पालकांचं एक थोडीशी प्रतिक्रिया आणि मुलांची देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आता आपल्यासोबत काही चिमुकले आहेत, काही पालकसुद्धा आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात बोलूया. बाळा, तुझं नाव सांग.
माझं नाव प्राप्ती विनोद पवार आहे. मी शाळेत जैन इंग्लिश स्कूलमध्ये शिकते.
कितवीला आहेस?
मी आता पाचवीत शिकते.
बरं, आता तू बालसंस्कार वर्गाला आली होतीस?
हो.
किती दिवस आलीस?
10 दिवस आले होते.
काय काय शिकवलं त्याच्यामध्ये?
श्लोक, प्रार्थना, व्यायाम, डान्स, व्यायाम, वेगवेगळे प्रकार, चित्र,
आणि सहल पण गेली एक दिवस.
हा.
सहल कुठे गेली होती?
मंदिरात.
मंदिरात, तळेगावच्या मंदिरात. कसं वाटलं तुला?
छान.
बरं.
नमस्कार.
आता आपल्यासोबत पालक आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगा.
नमस्कार, मी माधुरी विनोद पवार, राव कॉलनीमध्ये राहते. हा जो संस्कार वर्ग चालू केलाय ना, त्याच्याबद्दल मी थोडं सांगणार आहे की खूप छान संस्कार होत आहेत मुलांवर ह्याच्यात. ते प्रार्थना वगैरे घेत आहेत, चित्र ट्रिप पण नेली त्यांनी. आणि मुलांना इतका उत्साह आहे ना त्याच्यामध्ये की 4 वाजले की ते आमच्या मागे लागतायत की जायचंय, हां, घेऊन चला म्हणून. खूपच छान वाटलं आणि इथून पुढे जे होणार आहे तरी आम्ही कंटिन्यू करू.
बरं, तर ही जी माहिती बालसंस्कार वर्गाची कोणी दिली आणि कशी मिळाली?
आमच्या म्हणजे कॉलनीमध्ये हे ग्रुप आहे, त्या ग्रुपवर आलं होतं की शिबिरचा आहे इथे चालू म्हणून. मग आम्ही नाव नोंदणी केली आणि कंटिन्यू केलं मुलांना.
बाळा, तुझं नाव सांग.
आरती रणजित बांग.
आणि कोणत्या शाळेत आहेस? शाळा कोणती?
Sunshine.
बरं, आता तू इथे बालसंस्कार वर्गाला आली होती, कसं वाटलं तुला?
छान.
बरं, काय काय शिकवलं इथे?
व्यायाम, श्लोक आणि डान्स.
हो, ठीक. आत्ता आपल्यासोबत त्याचे पालक सुद्धा आहे, आपण त्यांच्याकडे थोडं जाणूया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगा.
नमस्कार, माझं नाव अंकिता रणजित बांगल. मी इथंच तुकाराम नगरमध्ये राहते. मला या बालसंस्कार वर्गाची माहिती बालसंस्कार वर्गाचाच ग्रुप आहे त्यावरून मला मिळाली. मी इथं माझ्या मुलीला जवळपास 1-1.5 वर्षापासून 5 ते 6 शनिवार रविवारी जो बालसंस्कार वर्ग असतो त्यासाठी मी नेहमी घेऊन येते. त्यामुळे तिच्यावर चांगला पॉझिटिव्ह परिणाम झालेला आहे. म्हणजे तिचं पुढं जाऊन स्कूलमध्ये सुद्धा बोलण्याचं डेअरिंग वगैरे वाढले आहे. इथं आजी ज्या घेतात बालसंस्कार वर्ग त्या एकदम फ्रीली मुलांना शिकवतात आणि त्यांच्याकडून बोलून घेतात, म्हणजे श्लोक वगैरे पुढे येऊन बोलायला शिकवतात. त्यामुळे त्यांच्यावर असं पुढं जाऊन बोलण्याचा हा, धाडस सुद्धा वाढला आहे.
धाडस.
आणि या 10 दिवसच्या कार्यक्रमाला पण मी तिला दररोज घेऊन येत होते. मग तिच्यावर तोही चांगला परिणाम झालेला दिसतोय. म्हणजे मोठ्यांशी कसं वागावं हे सर्व बालसंस्कार वर्गात त्यांनी शिकवलं जातं. जे आपल्या स्कूलमध्ये वगैरे ते आत्ता पहिल्यासारखं असं नॉलेज देत नाहीत, तर तसं त्याच्या बालसंस्कारामुळे भेटत आहे असं मला वाटतंय.
धन्यवाद. बाळा, तुझं नाव सांग. बरं, आणि शाळेत जातोस तू? कोणत्या शाळेत आहेस? Little bird pre school. बरं, ओके. आत्ता आपल्यासोबत पालक सुद्धा आहे, त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, काय सांगाल आपण?
नमस्कार, माझं नाव सोनाली कन्हैया जामदार.
बरं.
माझा मुलगा गेल्या 2 वर्षापासून संस्कार वर्गात येतो.
बरं.
संस्कार वर्गामध्ये खूप छान संस्कार दिले जातात. त्यांना वेगवेगळे संस्कृत, गणपती असे सगळे श्लोक शिकवले जातात. प्रत्येक सणवार जो असेल प्रत्येक सणावाराची माहिती दिली जाते. सणावाराबद्दल घरी काय केलं जातं काय ते मुलांकडून पण करून घेतात. मुलांकडून तसे श्लोक, गाणे पण सगळे पाठांतर करून घेतात. त्यामुळे मुलांवर खूप चांगले संस्कार होत आहेत.
याची काही फी घेतली जाते का सर?
नाही, हे विनामूल्य आहे. याची काही फी घेतली जात नाही. हे सगळं विनामूल्य आहे. आणि त्यांनी गेल्या वर्षी पण शिबिर घेतलं होतं, याही वर्षी शिबिर घेतलं. यावर्षी शिबिरामध्ये 10 दिवस मुलांना खूप चांगलं चांगलं शिकायला मिळालं. त्यांनी आर्ट, क्राफ्ट, ड्रॉइंग, त्यांची सहलसुद्धा गेली होती. रोज व्यायाम, डान्स हे सगळं ते शिकवायचे. त्यामुळे मुलांना गाणी शिकायला अजून चांगला वाव मिळाला. त्यांच्यामधले जे गुण आहेत ते गुण दाखवण्यासाठी पण ते इथे खूप छान त्यांना स्टेज मिळतो, खूप चांगला प्लॅटफॉर्म मिळतो असं मला वाटतं. ह्या वर्षी त्यांनी शिबिरामध्ये एक थीम ठेवली होती की शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि त्यांचे योद्धे या सगळ्यांबद्दल रोज एक एक दिवस त्यांनी एक व्याख्याते बोलवले होते आणि ते मुलांना खूप चांगली माहिती देत होते. यावर मुलांना त्यांचीसुद्धा खूप छान माहिती मिळाली आणि मुलांना समजलं की शिवाजी महाराज, संभाजी राजे, जिजामाता आणि त्यांचे योद्धे ह्या सगळ्यांनी आपल्या महाराष्ट्रासाठी काय काय केलं, जे गड किल्ले जिंकले ते कसे जिंकले. आपण आजकालची माणसं जाऊन ते सगळं खराब उद्ध्वस्त करतो, तर तसं त्यांनी करता कामा नये. त्यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतलेले, तर ते खूप छान त्यांनी प्रयत्न केले आणि मुलांना खूप छान माहिती मिळाली.
धन्यवाद. बाळा, तुझं नाव सांग.
स्वराज्य महेश जाधव.
आणि राहायला कुठे आहेस तू?
राव.
शाळा कोणती?
जैन इंग्लिश.
कितवीला आहेस आता?
सातवी.
बरं, तर या ठिकाणी बालसंस्कार वर्ग अतिशय छान झाला, सर्व मुलं सांगतात, ते पालक सांगतात, तुला कसं वाटलं?
मला खूप छान वाटलं, म्हणजे नवीन नवीन शिकायला भेटलं. परत व्यायाम करायला भेटले, क्राफ्ट्स करायला भेटले, ड्रॉइंग करायला भेटले.
तुला नक्की कशा कशाची आवड आहे? काय काय म्हणजे चित्र काढते का अभ्यास करणे का गणित, म्हणजे काय विषय, कोणता विषय आवडतो तुला?
म्हणजे मला डान्स आवडतो आणि मला असं देवाची प्रार्थना वगैरे आवडते.
बरं, मग डान्स इथं केला तू आणि त्याच्यानंतर काय बक्षीस किंवा सर्टिफिकेट काय मिळालं का? काय काय मिळालं?
सर्टिफिकेट आणि ट्रॉफी भेटली.
तुला मिळालं?